अभिन्यूजमध्ये आपले स्वागत.
भुमकर साहेब, मागील चार दिवसापासून आपल्या वैरागसह ग्रामीण भागात जो वाघानं अंधाधुंद थैमान घातलेली आहे, त्याविषयी आपली प्रतिक्रिया काय आहे?
नमस्कार, मी निरंजन प्रकाश भुमकर, उपनगराध्यक्ष वैराग. गेले चार पाच दिवस झालं वैराग भागात आणि बार्शी भागात दहशतीचं वातावरण आहे, वाघाचं आणि बिबट्याचं. तर ह्या संदर्भात मागच्या आठ दिवसाखाली सुद्धा मी आपले पाठक साहेब यांना बोललो होतो. तसंच काल रायरास येथील किरण जाधव ह्याच्या एक वासरावर वाघाने हल्ला करून त्याला खलास केलं. तर त्याचा मला फोन आला. तर आल्या आल्या मी पाठक साहेबाला फोन लावला आणि पाठक साहेबाला म्हणलं की साहेब, पटकन आपली टीम सासुरे येथील आणि रायरास येथील जिथं हल्ला झाला तिथं पाठवा. तर त्यांनी तात्काळ मॅडम वन अधिकारी ह्यांना सांगून तिथं टीम पाठवली, त्याचे पंचनामे केले. तसंच आज विनायक खेंदार आमचे मित्र आणि गणेश खेंदार यांचाही मला फोन आला की त्यांच्या बैलाचा वर हल्ला केला आणि तो पूर्ण बैल निकामी झालेला आहे. तर परत आज अजून मी सुद्धा पाठक साहेबांना फोन केला किंवा तुम्ही तात्काळ ह्याची कारवाई करा, अन्यथा कारण वैराग भागात बरीच दहशत त्या वाघाची आहे. कारण शेतकरी रात्री पाणी द्यायला जाई नाहीत, शाळेत मुलाला पाठवण्यासाठी सुद्धा सर्व पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर आपण तात्काळ त्याला पकडायची व्यवस्था करावी, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल, रस्ता रोको करावा लागेल. तर त्यांनी मला सांगितलं की ह्या वाघाला पकडण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवावा लागतोय आणि प्रस्तावची मान्यता आल्यानंतरच आपल्याला त्याला पकडावं लागतंय. पण मी त्यांना म्हणलं की बाबा तुम्ही लवकरात लवकर पाठवा, कारण एखाद्याचा जर आता ठीक आहे जनावरांचं चाललं आहे, पण एखाद्या जर लहान मुलावर किंवा मनुष्यहानी झाली तर ते नुकसान न भरून येणे एवढं बरं वस्तुस्थिती होईल. तर आपण याचा तात्काळ पाठपुरावा करा, तर आम्हाला सांगा, आम्ही मुंबईला जाऊन बसतो सोपल साहेबांमार्फत. तर त्यांनी सांगितलं की वन सचिव खांडेकर साहेबांना प्रस्ताव पाठवलेला आहे. तर मी खांडेकर साहेबांना सुद्धा फोन केला, तर खांडेकर साहेब म्हणले की एक दोन दिवसात आम्ही आदेश देत आहोत आणि त्या वाघाला लवकरात लवकर पकडावे. तर माझी प्रशासनाला एवढी विनंती आहे की आपण लवकरात लवकर एक दोन दिवसात किंवा तात्काळ उद्या म्हणलं तरी चालेल ह्या वाघाला पकडावं, अन्यथा आम्हाला रस्ता रोको किंवा जे काय आंदोलन करायचं आहे ते आम्ही करू. कारण इथं इतकं भीतीचं वातावरण आहे, शेतकऱ्यामध्ये असेल, सर्व नागरिकांमध्ये असेल, तर आपण लवकरात लवकर याची एक कारवाई करावी ही आमची एक हात जोडून आपल्याला विनंती आहे.